काजळ कुंकू येऊ का नको, सोनार वाड्या सोनारीन बाय सोनार दादा गौरीच्या ते घडीलं का नाही?
कुंकू जाऊ का नको.
घडीलं
मडिवलं गौरीच्या कानात चढिवलं. चल ग गौरी खेळायला, मी नाही येत खेळायला, काना येत खेळायला.
डोरलं
नाही मला घालायला. डोल घडिवलं मडिवलं गौरीच्या गळ्यात चढिवलं. चल ग गौरी खेळायला, मी नाही येत खेळायला, काना येत खेळायला.
सर
मला घालायला. सर घडिवला मडिवला गौरीच्या गळ्यात चढिवला. चल ग गौरी खेळायला, मी नाही येत खेळायला, काना येत खेळायला.
फुलं नाही
ती घालायला. फुलं घडिवली मडिवली गौरीच्या कानात चढिवली. चल ग गौरी खेळायला, मी नाही येत खेळायला, काना येत खेळायला.
बुगड्या
त्या घालायला. बुगड्या घडिवल्या मडिवल्या गौरीच्या कानात चढिवल्या. चल ग गौरी खेळायला, मी नाही येत खेळायला, काना येत खेळायला.
जुडवी नाही
ती घालायला. जोडवी घडिवली मडिवली गौरीच्या कानात चढिवली. चल ग गौरी खेळायला, मी नाही येत खेळायला, काना येत खेळायला.
पंजन
नाही मला घालायला. पंजन घडिवले मडिवले गौरीच्या पायात चढिवले. चल ग गौरी खेळायला, मी नाही येत खेळायला, येत खेळायला.
काना पाटल्या
नाही त्या घालायला. पाटल्या घडिवल्या मडिवल्या गौरीच्या हातात चढिवल्या. चल ग गौरी खेळायला, मी नाही येत खेळायला, येत खेळायला.
काना मासपटा नाही
मला घालायला. मासपटा घडिवला मडिवला गौरीच्या कमरत चढिवला. चल ग.